आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय KBC news. आपण या ठिकाणी कान्हे या गावात आलेलो आहोत आणि कान्हे या गावामध्ये कान्हे येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयाची इमारत जी आहे ती उद्घाटनासाठी सज्ज झालेली आहे आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांचा असणारा हा ड्रीम प्रोजेक्ट, या ड्रीम प्रोजेक्टविषयी इथला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूयात KBCचे संपादक राजेंद्र कांबळे यांच्याकडून.
नमस्कार जगताप साहेब.
नमस्कार.
आम्हाला तुम्ही हॉस्पिटलची माहिती देताय.
हो.
हां, तर कुठपासून सुरुवात करताय आता?
तर आता आपला हा ग्राउंड फ्लोअर आहे. ग्राउंड फ्लोअरमध्ये ज्यावेळेस आपण सुरुवातीला एंट्री करतोय तिथं आपण एक पोलीस चौकीची एक रूम दिलेली आहे, जेणेकरून जे अपघात वगैरे झालेले पेशंट सुरुवातीला येतील त्यांची नोंद वगैरे इथं होणार आहे. त्याच्यानंतर ते पेशंट आपले हे कॅज्युअलिटी वॉर्डमध्ये इथं ॲडमिट होणार. सुरुवातीला त्यांच्यावरती जे प्रथम उपचार होणार तो इथे होणार. त्याच्यानंतर ना त्याच्या
एक मिनटं, आपण जरा थोडंसं एरिया पाहूया कॅज्युअलिटी वॉर्डचा.
याच्यामध्ये नर्स स्टेशन पण आहे आतमध्ये, म्हणजे नर्सेस वगैरे इथं राहणार आणि ते ह्या एरियामध्ये बेड्स वगैरे सर्व लागले जाणार आहे. त्याच्यासाठी आतमध्ये ते टॉयलेट बाथरूमची पण आपण सुविधा करून दिलेली आहे. कर्मचारी स्टाफ किंवा जे आतमध्ये पेशंट वगैरे असतील त्यांच्यासाठी मेल फिमेल असं आणि मग Indian toilet, western toilet, bathroom याची पण सोय, गरम पाण्याची हे आपण इथे केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण इथं सर्व सुविधा त्यांना शॉवरची सुविधा आणि इथं त्याच्यासाठी गरम पाण्याची येणारे हे बसवणार आहे आपण त्याच्यामध्ये गिझर वगैरे. आणि इकडे आपण सर्वकड एक्झॉस्ट फॅन वगैरे लावलेले आहेत, ग्लासेस लावलेले आहेत, मिरर, जेणेकरून वॉश बेसिनमध्ये साफसफाई झाल्यानंतर मग त्यांचं पाहण्यासाठी. तर हा आपला कॅज्युअलिटी वॉर्ड आहे. त्याच्यानंतर मग आपण पुढे गेल्यानंतर जर पाहिलं तर
सर, ही कसली रूम आहे?
ही स्क्रब रूम आहे, म्हणजे जी पूर्ण जी घाण वगैरे काय असेल ती एका ठिकाणी कलेक्ट करून त्याच्यानंतर मग ते प्रोडक्ट बाहेर टाकता येईल असं.
ओके ओके.
एक इथं CMO एक मुख्य वैद्यकीय अधिकारी असतात की जो पेशंट आल्यानंतर मग लगेच थ्रूआउटली तिथे चेकअपला जाईल. आणि त्याच्या शेजारी इथं मायनर ओटी, म्हणजे जर छोटी मोठी काही शस्त्रक्रिया करायची असेल, कट लागलेला असेल, काय लागलेलं असेल, तर लगेच इथं एंट्री झाली की लगेच तो पेशंट तिथं आतमध्ये जाऊन त्याला योग्य ती ट्रीटमेंट तिथं भेटली जाईल. त्याच्यानंतर ना त्यांच्या शेजारी लगेच नर्स रूम दिलेले आहे. आधी सेविका ज्या आहेत त्यांच्या पण रूम लगेच आपण शेजारी दिलेले आहेत. समोर हे कॉमन टॉयलेट वगैरे दिलेले आहे. त्याच्यामध्ये स्पेशली एबल्ड म्हणजे जे आपले हँडिकॅप आहेत त्यांच्यासाठी एक सेपरेट दिलेले आहे. इकडे फिमेलसाठी सेपरेट दिलेलं आहे आणि पलीकडे पुरुषांसाठी त्यांच्यासाठी एक हे सेपरेट असं अटॅचमेंट करून दिलेलं आहे. हा कॉमन एरियातला टॉयलेट असेल, जेणेकरून याचा वापर सर्वजण करतील. आता इथं आपण आल्यानंतर ना इथं पाण्याचे फिल्टर वगैरे इथं बसणार आहे, जेणेकरून सर्वांना पाणी वगैरे वापरता येईल, पिण्याचं पाणी.
पिण्याचं पाणी.
हे आपली फायरची स्टेअरकेस आहे. तर जर आग वगैरे लागली तर इथून बाहेर वगैरे काही येणार नाही, ते त्या आतमध्येच सगळे होऊन स्प्रिंकलर वगैरे सर्व चालू होतील. त्याच्यासाठी आपण हे फायरचे हे पण बसवलेले सिलेंडर. आणि त्याच्या शेजारीच आपली ही एक लिफ्ट आहे, लिफ्ट 1, की जी बेसमेंटपासून स्टार्ट होऊन थर्ड फ्लोअरपर्यंत जाते. अशी एक लिफ्ट इथे दिलेली आहे. इथे पुढे आल्यानंतर ना इथे इलेक्ट्रिक रूम आहे. तर ह्या ग्राउंड फ्लोअरचा संपूर्ण ॲक्सिस ह्या इलेक्ट्रिक रूममध्ये असणार आहे. म्हणजे इथले लाईट वगैरे काय लावायचे असेल ते सर्व याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर इथे एक्सरे डिपार्टमेंट आहे, म्हणजे सर्व जे काय एक्सरे वगैरे असणार ते इथे होणार. त्याच्या समोरच्या बाजूला लगेच
याचा रूम किती मोठा आहे जरा दाखवता येईल एक्सरे रूमचा?
हां एक्सरे रूम आता
ओके ओके, काय हरकत नाही, काय हरकत नाही. म्हणजे एक्झॅक्टली प्लॅन पाहिजे तसं काही विषय नाही आहे, फक्त तुम्ही सांगा म्हणजे किती मोठा आहे हे दाखवायचं आहे आम्हाला लोकांना, त्यासाठी आम्ही फक्त करतोय.
हा
ओके, इथे स्वच्छतागृह
त्याच्या समोरच हे स्वच्छतागृह पण एक कॉमन दिलेलं आहे, जसं पलीकडे होतं तसंच इथे पण एक स्वच्छतागृह आपण बनवलेलं आहे.
कॉमन. एकच मिनटं, ऐका ना, व्हिडिओ चालू आहे, तुम्ही कंटिन्यू सांगत राहायचं, पण सांगताना जरा ह्याच्या पुढे यायचं आणि मग सांगायचं, म्हणजे त्याची शूटिंग काढल्यानंतर थोडंसं बोलत जा.
ही आता हे ट्रॉमाची ओटी आहे. हा ट्रॉमाचा सेंटर आहे इकडचा. त्याच्यामध्ये इथे ट्रॉमाची ओटी दिलेली आहे, जेणेकरून छोट्या शस्त्रक्रिया इथं लगेच होतील. त्याच्यानंतर इथं डायलिसिस डिपार्टमेंट दिलेलं आहे. तर डायलिसिसमध्ये ते बेड वगैरे हे सर्व आहे.
आणि त्याच्यानंतर इथे आतमध्ये पण डायलिसिससाठी असा हा RO plant एक आपण बसवलेला आहे, इन्स्टॉल केलेला आहे, जेणेकरून सगळं पाण्याचं फिल्टर वगैरे होऊन ते सेपरेटली मुव्हिंग होईल, त्यांच्या बेडला वगैरे इथं पोचवलं जाईल.
ओके.
असं हे आपलं AC वगैरे आपण बसवलेले याच्यामध्ये स्पेशल.
एकच मिनटं, थोडा ACचं हे घेऊ द्या मला, फुटेज घेऊ द्या. हे ICU सारखं, म्हणजे थोडक्यात सेमी ICU.
हा, Semi ICU sir, dialysis unit असते, किडनी वगैरे.
हां, ओके.
त्याच्यानंतर ना इथं सोनोग्राफीचा एक रूम दिलेली आहे. सोनोग्राफी इथं होणार सर्व पेशंटची काय असेल ते. इथं डॉक्टर्सला एक एंट्री, इथनं आपल्याला म्हणजे ह्या ट्रॉमाच्या एंट्रीमधून पेशंट ज्यावेळेस आतमध्ये येणार तर इकडं पण आपल्याला अशा पद्धतीने ओपनिंग करून इथे एक एंट्री प्रोव्हाइड केलेली आहे.
एंट्री दिलेली आहे. ही ॲम्ब्युलन्सची एंट्री आहे का?
ॲम्ब्युलन्स आल्यानंतर नाही इथे येणार आणि इथनंच पेशंट वरती येऊन स्ट्रेचर मार्गे असं येणार.
हां.
इथे एक जिना पण दिलेला आहे जनरली लोकांना येण्या जाण्यासाठी.
हं. हं.
तर हे इथपर्यंतच आहे असं.
हं.
त्याच्यानंतर ना जर एमर्जन्सी असेल तर सुरुवातीला जर खूपच इमर्जन्सीवाला पेशंट असेल तर त्याला त्यासाठी सुरुवातीला एंट्री जिथनं आहे आपली ट्रॉमाची तिथंच एक एमर्जन्सी वॉर्ड दिलेला आहे.
हां. हं. हं.
आणि जर जास्त ह्याच्यावाला पेशंट असेल, म्हणजे एमर्जन्सी केस असेल तर ते डायरेक्ट इथे येणार असं आहे. त्याच्यानंतर ना आपण हा कोर्टयार्ड दिलेला आहे पूर्ण.
हं.
याच्यामध्ये मग बसण्याचे वगैरे त्यांचे बेंचेस वगैरे सर्व म्हणजे पेशंटला बसण्यासाठी इथं असणार आहे, हा नातेवाईकांना वगैरे बसण्यासाठी.
नातेवाईकांना पेशंटला बसण्यासाठी.
त्याच्यानंतर ना हा दुसरा एक कोर्टयार्ड आहे, त्याची मेन एंट्रन्स ही असणार आहे याची हॉस्पिटलची मेन एंट्रन्स इथे असणार आहे.
हं. अच्छा. हां.
इथे एक आपण मूर्ती वगैरे बसवणार आहे सेंटरमध्ये मूर्ती हे.
हं.
आणि आपले केस पेपरचे रूम, आता एंट्री झाल्या झाल्याच केस पेपरचे वगैरे रूम आहेत समोर, जेणेकरून तिथं औषध वितरण आणि केस पेपर या दोन्ही गोष्टी पेशंटसाठी तिथं जागेवरती उपलब्ध होतील एकाच ठिकाणी, असं आपण हे केलेलं आहे.
हं. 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 एकाच ठिकाणी. हं.
त्याच्यानंतर मग आपण इकडे जर ह्या विभागात आलो तर इकडे आपले सगळे OPDs आहेत त्या पोर्शनमध्ये.
हो.
इथं प्रयोगशाळा आहे, प्रयोगशाळेची इथं सर्व ब्लड कलेक्शनच्या इथं ब्लड कलेक्शन होणार, इथं प्रयोगशाळेमध्ये टेस्ट होणार, इथे वॅक्सिनेशन म्हणजे इंजेक्शन वगैरे जे काय असतील ते जर इथं लागतील.
हं.
हे डेंटलची OPD आहे, म्हणजे दाताचा जो हे असेल तर त्यांची पण इथे एक डॉक्टर असणार त्यांच्यासोबत आणि ते काय असतं ते पेशंट इथं हे करणार. त्याच्यानंतर कान, नाक, घसा याची पण इथं OPD केलेली आहे. इथे समजा पेशंटचे काही ब्लडचे सॅम्पल वगैरे काही कलेक्ट करायचे असेल तर ते ब्लड कलेक्शनची रूम आहे. इकडे गायनेकोलॉजीची रूम दिलेली आहे, स्त्रीरोग तज्ञ त्याची.
स्त्रीरोग तज्ञ, स्त्रीरोग.
त्याच्यानंतर इथे फिजिशियनची एक OPD दिलेली आहे त्याच्या समोरच्याच बाजूला. आणि नंतर इथं नेत्ररोगची एक हे दिलेली आहे त्याच्यामध्ये. नंतर इकडं त्याच्यासमोर एक कॉमन एक टॉयलेट वगैरे दिलेले आहे स्वच्छतागृहामध्ये. नंतर इथून आपण पुढे आल्यानंतर तसंच जसं पलीकडे पाण्याचं फिल्टरचं प्रोव्हिजन होतं तसंच इथं पण पाण्याच्या फिल्टरचं वगैरे प्रोव्हिजन केलेलं आहे. एक सेकंड लिफ्ट या साईडला पण आहे.
म्हणजे एकाच फ्लोअरवरती दोन ठिकाणी पाण्याचं प्रोव्हिजन केलं, चार ठिकाणी.
चार ठिकाणी आहे, चार ठिकाणी.
ओके.
जिन्याच्या दोन्ही बाजूला, पलीकडच्या पण जिन्याच्या दोन्ही बाजूला.
हां, तिकडे पण एंट्री आहे.
हा, तिकडे पण एंट्री आहे. इथे पण एक लिफ्ट दिलेली आहे आपण, जी की ह्या फ्लोअरपासून स्टार्ट होऊन थर्ड फ्लोअरपर्यंत जाते.
हां, ओके.
त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर आपण इकडे अस्थिरोग जे आहेत म्हणजे हाडांचे वगैरे जे OPDs होणार ते इथे होणार. नंतर त्यांचं इथं आपले असंसर्गजन्य जे रोग आहेत त्यांचं निदान इथं केलं जाणार त्यांचं. त्याच्यानंतर मग इथं ICTC आणि लिंक आर्ट सेंटर म्हणजे इथं HIV AIDS वगैरेचे जे पेशंट्स आहेत त्यांच्यासाठी इथे हे युनिट बनवलेले आहे.
आता फक्त आहे ना एकच काम करायचं की ज्यावेळेस मी इथली शूटिंग घेईन ना, समजा तुम्ही दाखवताय, ज्या गोष्ट दाखवणार त्याची शूटिंग घेईन, त्याच्यानंतर तुम्ही बोलत राहा, म्हणजे कसं मला तुमचा चेहरा दाखवता येईल आणि माहिती देता येईल.
हां,
ओके.
आता इथं आपली ICTC काउन्सिलिंगची एक रूम दिलेली आहे, ज्याच्या ह्याच्यामध्ये आपण सर्व HIV patient वगैरे असतील किंवा बाकीचे जे अजून काय असतील तर त्यांचं निदान आपण इथं करणार आहे. लिंक आर्ट सेंटर पण त्याच्या शेजारीच इथं दिलेले आहे. तर ह्या दोन्ही रूम एकमेकांशी कनेक्टेड आहेत, तर असं आपण एक इथं बनवलेलं आहे. दुसरं त्याच्यानंतर हा आपण इथं पुढे झालो तर मेडिसिन स्टोअर म्हणजे हॉस्पिटलचं जेवढं पण मेडिसिन येणार आहे तर हे एक रूम पण खूप मोठी दिलेली आहे आपण याच्यामध्ये.
या या.
तर याच्यामध्ये सर्व मेडिसिन वगैरे हे सर्व प्रोव्हाइड केले जाणार आहे. याच्यामध्ये आपण AC वगैरे सर्व बसवलेले आहे रूममध्ये, ते आता सर्व चालू आहे, त्या चालू कंडिशनमध्ये सर्व रेडी आहे आता.
वर दिलाय.
हा, आता हे झाला आहे.
जाऊ ना, सांगतायत ना, सगळं सांगतायत ते. 2 मिनटं राहू दे ना. एक शहर विभाग.
हा एक एक्सरेचा एक अजून एक एक्स्ट्रा डिपार्टमेंट आपण खाली दिलेलं आहे.
नाही, सेवा
हं.
आणि त्याच्यानंतर ना एक्सरेचे ज्या फिल्म्स वगैरे असतील तर त्याच्यासाठी पण एक इथं आपण एक्सरे फिल्म स्टोअर एक दिलेले आहे.
हं. हं.
आणि चेंजिंग रूम्स एक दिलेले आहेत आपण त्याच्यामध्ये, म्हणजे काय कपडे वगैरे काय चेंजेस वगैरे काय करायचे असतील तर ते इथं होईल.
ओके. हं. हं.
असं एक पद्धतीने आपण हे पूर्ण ह्या ग्राउंड फ्लोअरच्या लेवलला ह्या सगळं OPDs आणि emergency patient, casualty ward, police चौकी ह्या सर्व गोष्टी आपण ग्राउंड फ्लोअरला दिलेल्या आहे, जेणेकरून पेशंट कोणी जरी आला इथे तरी लगेच त्याला सर्व सुविधा उपलब्ध होतील जागेवरती.
दिलेलं आहे. हं.
असं खाली पूर्ण OPDचं सेक्शन केलेलं आहे आपण.
आणि दुसऱ्या मजल्यावरती आणि तिसऱ्या मजल्यावरती काय आहे?
आता आपण फर्स्ट फ्लोअरला जर गेलो तर फर्स्ट फ्लोअरला सर्व OTs आहेत.
हं. हं.
तर फर्स्ट फ्लोअरमध्ये इकडे ह्याच्या 2 OT एका साईडला आहेत, 2 OT ट्रॉमाच्या बाजूला आहेत आणि दुसऱ्या ज्या आहेत तर त्या डिलेवरीच्या ज्या OT आहेत, लेबर OT वगैरे, त्या पण वरती दिलेल्या आहेत. आणि ICU section पण फर्स्ट फ्लोअरलाच आहे.
हं.
आणि NSDUचं म्हणजे डिलेवरी झाल्यानंतरचं जे डिपार्टमेंट आहे ते सगळं तिथं आहे.
हं.
प्री डिलेवरीच्या अगोदर येणार, नंतर पोस्ट डिलेवरी.
आता आम्हाला फक्त OTचे जे एरिया आहेत ना तेवढे दाखवा, बाकी हे
हां, आता आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊया.
चला पुढं.
फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर आता तर इथे असा डिलिव्हरीचा वॉर्ड आहे हा पूर्ण.
हं, हं.
याच्यामध्ये OT वगैरे आतमध्ये आहे.
हं.
तर आपण OTचे म्हणजे घाण कपडे वगैरे काय होणार तर त्याचं इथं धुतले जाणार त्याच्यामध्ये.
हं. हं, हं.
इथं सुरुवातीला पेशंट आल्यानंतर ना प्री डिलिव्हरीसाठी आल्यानंतर तो पहिल्यांदा इथे येणार, नंतर ना इथून मग त्याची काय पुढची प्रोसिजर असेल तर ते पुढं होईल.
हं. हं. लिफ्ट दोन्ही कॉमन का, म्हणजे पेशंटसाठी आणि याच्यासाठी दोन्ही कॉमन आहे?
पेशंटसाठी आणि दोन्ही कॉमन.
ओके.
तर आणि इकडे जे नवजात बालक आहे, म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर ना लगेच त्यांचं जे शिफ्टिंग असेल ते ह्या रूममध्ये असेल नवजात बालकांचं SNCU वॉर्डमध्ये.
हं. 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 हं.
इथं सर्व लेडीज वगैरे त्यांचे बेड वगैरे असतील, लहान मुलं आणि त्यांच्या माता वगैरे त्याच्यामध्ये असतील.
हं. हं. ऑपरेशन थिएटर, फक्त ऑपरेशन थिएटर दाखवा आम्हाला.
ऑपरेशन थिएटर
आता हे आम्हाला कळालं की बाबा किती प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी आहे हे समजलेलं आहे.
इथे इथं ICUचा एक विभाग आहे.
हं.
तिथं दक्षता विभाग म्हणून तर तो आपण ICUचा एक वार्ड आपण इथं बनवलेला आहे. त्याच्यासमोरच बाकीचे क्लीन युटिलिटी आणि डॅशिंग युटिलिटी रुग्णांसाठी सोबत केलेले आहे.
स्वच्छ.
हे असा ICU ward आहे त्यांचा. आतमध्ये पण बाथरूमची वगैरे सुविधा आपण तिथं दिलेली आहे.
ओके, बस फक्त 10 मिनटं. आता 10 मिनटामध्ये झालं की निघून जाऊ.
मला वेळ होतोय अशा सगळ्या प्रकारचे.
नाही ना, मग राहू द्या ना, तुम्हाला सांगतो नंतर, कारण ह्यातलं बरंचसं काही हे होणार आहे. ह्यांनी माहिती सांगितली तेवढं कट नाही करत आहे आपण. आता मी तुमच्या संग बोलतो, हे थोडंसं कट होणार.
तुम्ही पॉज घ्या ना व्हिडिओला.
नाही, पॉज नाही घेत, आमच्यात तसली पद्धत नसती.
मी पॉज घेतलाय, पॉज घेऊन ठेवा.
आत्ता जगताप साहेब, आता मला एक सांगा, फर्स्ट फ्लोअरवरती, सेकंड आणि थर्डवरती, तिन्हींवरती फक्त पेशंटसाठी
हां, नाही, फर्स्ट आणि सेकंड
IPDची एक मिनिट,
काय फक्त काय काय आहे तेवढं सांगा, बाकीचं
वरती पेशंटसाठी आहे.
IPDचे सगळे वरती होणार का? हा फर्स्ट फ्लोअर आहे आणि IPDचं सगळं वरती होणार सेकंड फ्लोअरला का?
हा फर्स्ट फ्लोअर आहे. IPD म्हणजे
ऍडमिट करण्याचे पेशंट ज्या ठिकाणी ऍडमिट करतात काय ते सगळे वरती वॉर्ड आहेत.
हा ते वॉर्ड वगैरे वरती सेकंड फ्लोअरला. हा, आता आपला OTचा हा सेक्शन आहे पुढं, तुम्ही या ना.
हां.
हां, फक्त जे ॲडमिट करणार आहे ना, जिथं ॲडमिट करतात ना पेशंट, त्याची फक्त माहिती सांगा की किती बेडचा असणार आहे, त्याची कॅपॅसिटी किती पेशंटची असणार आहे, म्हणजे त्या वॉर्डमध्ये आपण किती पेशंट ॲडमिट करू शकतो, याच्या संदर्भामध्ये फक्त माहिती द्या.
आता इथं आपण या सेक्शनमध्ये फर्स्ट फ्लोअरला आल्यानंतर ना इथं OTचे सेक्शन आहे सर्व. इथं OT, scrub room, ह्या पण सर्व OTच्या रूम आहेत इथं. शस्त्रक्रिया विभाग 1, शस्त्रक्रिया विभाग 2 अशा या OTच्या रूम वगैरे इथे दिलेले आहेत. त्याच्यानंतर मग पोस्ट ऑपरेशन, ऑपरेशन झाल्यानंतर मग पेशंट इथून काढून लगेच ह्या रूममध्ये शिफ्ट होणार असं दिलेलं आहे.
चला.
त्याच्या अगोदर ती ज्यावेळेस प्री ऑपरेशनला येणार त्यावेळेस सुरुवातीला इथं जाणार, मग ऑपरेशन थिएटरमध्ये, त्याच्यानंतर पोस्ट ऑपरेशन आणि नंतर ना हे इथलं झाल्यानंतर ना ते मग सेकंड फ्लोअरला शिफ्ट होतील सर्व पेशंट, जेणेकरून सेकंड फ्लोअरला सर्व वार्ड आहेत आपले, मेल फिमेल, सर्जिकल वार्ड वेगळे, जनरल वार्ड वेगळे. तर वार्ड जे आहेत ते आपले सगळे सेकंड फ्लोअरला आहेत. फर्स्ट फ्लोअरला आपले सर्व OT वगैरे आहेत, ऑपरेशन थिएटर आणि तुमचं हे नवजात बालकांसाठीची रूम आणि ICUचं जे आहे ते फर्स्ट फ्लोअरमध्ये आहे. सेकंड फ्लोअरवरती तुमचे सर्व वार्ड वगैरे येतील, male female ward, general ward, surgical ward हे सर्व सेकंड फ्लोअरला असतील. आणि थर्ड फ्लोअरवरती तुमचे सगळं ॲडमिनिस्ट्रेटिव्हची ही आहे. तर त्याच्यामध्ये ॲडमिनचे ऑफिस, त्याच्यानंतर डॉक्टरचे office, cabin, private room, semi private room, cafeteria, kitchen ह्या सर्व सुविधा ज्या आहेत ह्या थर्ड फ्लोअरवरती आहेत.
प्रशासन.
सेकंड फ्लोअरपर्यंत फक्त पेशंटसाठी सर्व आहे. थर्ड फ्लोअरला हा ॲडमिनिस्ट्रेटिव्हचा एरिया आहे वरचा थर्ड फ्लोअरचा.
ओके ओके, 2 मिनटं कट. त्या संदर्भामध्ये इथे काय काय सुविधा होणार आहेत याच्या संदर्भामध्ये यांनी आपल्याला संपूर्ण माहिती स्वतः येऊन सांगितलेली आहे. कुठल्या कुठल्या विभागामध्ये त्या ठिकाणी ते सांगणार आहेत. जगताप साहेब, धन्यवाद तुमचं, आम्हाला अशीच मदत करत राहा.
नमस्कार, केबीसी न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय केबीसी न्यूज. आपण या ठिकाणी कान्हे या गावात आलेलो आहोत आणि कान्हे या गावामध्ये कान्हे येथील शासकीय उपजिल्हा रुग्णालयाची इमारत जी आहे ती उद्घाटनासाठी सज्ज झालेली आहे आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांचा असणारा हा ड्रीम प्रोजेक्ट, या ड्रीम प्रोजेक्टविषयी इथला ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूयात केबीसीचे संपादक राजेंद्र कांबळे यांच्याकडून.